Audio Jungle. Audio Jungle.
खासदार ओमराजे निंबाळकर यांची विजयी घोडदौड. कळंब तालुक्यातील येरमाळा गावात सहाशे पेक्षा जास्त मताधिक्याची लीड. उबाठा सेनेचा येरमाळा गावात जल्लोष.
ते पहिल्या फेरीपासूनच आघाडीवर आहेत. सध्याची परिस्थिती काय आणि जल्लोषा बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
हॅलो हॅलो ओमदादा, हॅलो, मी शिवसैनिक बोलतोय. या मुद्द्यावर ओमदादांनी निवडणूक जवळपास अ, जिंकलेली आहे. तुम्ही म्हणालात पहिल्या फेरीपासून, पण ज्या दिवशी ओमदादांनी फॉर्म भरला त्या दिवशीच अ, ओमदादाचा विजय हा निश्चित झाला होता. कारण ओमदादाचं काम हे अत्यंत चांगल्या दर्जाचं असल्यामुळं अ, समोरच्या विरोधकांनी कितीही कोट्यावधी रुपये खर्च केले हे सगळ्या जनतेनं पाहिलेलं आहे. आणि ह्या महाराष्ट्रातल्या फोडाफोडीचं जे राजकारण होतं त्याला पण जनता कंटाळलेली होती. त्यामुळं पूर्ण मतदारसंघ हा ओमदादाच्या पाठीमागे राहिलेला आहे. ओमदादाच्या विरोधात विधानसभेचे पाच आणि विधान परिषदेचे दोन आमदार प्लस एक अ, मंत्री हे विरोधात असताना देखील अ, जनता जी आहे किंवा मतदार जे आहे ते ओमदादाच्या पाठीमागे पूर्ण क्षमतेनं उभा राहिले. त्यामुळे ओमदादा हे यावेळेस विक्रमी मतानं निवडून येणार, तीन लाखाच्या पुढून निवडून येण्याची शक्यता आहे.
त्याप्रमाणे गावातून कितीची लीड भेटली?
कन्फर्म आकडा माहीत नाही, पण एक पाचशे ते सातशे मताचा आयक्यू आकडा आहे. सातशे मत लीड आहे येरमाळ्यात.
सहाशे अकरा.
तर उद्या अधिकृत आकडेवारी येईल, परंतु सहाशे सातशे मताची लीड आहे.
त्यांना माहीत होतं की ही निवडणूक आपण जिंकणार आहेत, तरीसुद्धा जे आपल्यासोबत लहान थोर मंडळी सगळेच कार्यकर्ते झटले, हे यशाच्या मागचं गमक काय नेमकं?
ही जी निवडणूक आहे ही निवडणूक प्रामुख्यानं जनशक्ती आणि धनशक्तीच्या विरोधामध्ये झालेली निवडणूक आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये. यामध्ये सर्वसामान्य नागरिक हा ओमदादाच्या पाठीमागं होता, कारण अर्ध्या रातचं एक वाजता जरी फोन केला तरी दादा फोन उचलतात आणि सर्वसामान्यांची कामं केलेली आहेत. तसा समोरचा उमेदवार हा आयात करून ऐन टायमाला उमेदवार मिळाला नाही म्हणून त्याला उभा केलं आणि जनशक्तीचा विजय या ठिकाणी झाले. सर्वसामान्याची कामं ओमदादांनी फोनवरून केली, त्याच्यामुळं हा झालेला मोठा विजय ओमदादाचा आहे.
नेमकी या विजयाच्या मागं व्यूहरचना काय होते?
व्यूहरचना म्हणलं तर ह्या लोकसभेला एक जनतेने हातात घेतलेलं हे इलेक्शन होतं. सर्वसामान्य जनता भक्कमपणे ओमदादांच्या पाठीशी होती. एकीकडे दिग्गज मातब्बर आणि एकीकडे सामान्य जनता. या ठिकाणी सामान्य जनतेचा मोठ्या संख्ये मोठ्या फरकाने विजय झालेला आहे.
दादा फोनवर बोलतात, फोनवर कामं करतात, कुठं जॅक देतात, कुठं काय करतात, असा जे अपप्रचार केलता तो प्रचार ओमदादाचा कामी आला. ज्या पद्धतीनं एक पंधरा ते वीस टनाची गाडी जॅक उचलतो त्या टनानं त्या जॅकच्या वेटेजनंच ओमदादाचा आज विजय झालेला आहे. हा विजय त्यांनी जनतेच्या केलेल्या कामाचा विजय आहे.
ओमराजेची मंडळी, कैलासदादाची मंडळी पहिल्यांदा प्रचाराला माझ्या घरी आल्यानंतर त्यांना मी सांगितलं होतं, तुम्ही थकून जाऊ नका, टेन्शन घेऊ नका, समोरचं डिपॉझिट जप्त करून आपली पार्टी.
गद्दार विरुद्ध खुद्दार आहे आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती.
सगळ्या प्रकारे आपले मत मांडले, परंतु या सगळ्या विजयाच्या मागं सर्वसामान्य शिवसैनिक ते मोठे नेते यांच्याकडे आपण बघताना कशा नजरेने बघताय?
हम्म. बाळासाहेब ठाकरे यांची एक शिकवण आहे, सर्वसामान्य आणि मोठा नेता. शिवसैनिक म्हणलं की हा नेता झाला, मंत्री झाला. ज्या व्यक्तीनं पानटपरी, रिक्षावरला, कुणी मोलमजुरी करणारा आमदार, खासदार, मंत्री केला, असा हा बाळासाहेब ठाकरेचा पक्ष आहे. आणि त्याच्यामध्ये कुठल्याही ह्याच्यात अराजकतेचा हा शेवट वाईट असतो. पूर्वी देशावर आपल्या इंग्रजांची सत्ता होती, ती संपुष्टात आली. नंतर आपलं मराठवाडा रजकाराच्या ताब्यात होतं. त्याच्यानंतर चाळीस वर्ष आपला जिल्हा डॉक्टर पदमसिंह पाटलांच्या ताब्यात होता. ज्या काळात रजकारांच्या काळामध्ये प्रत्येक गावात एक मुखिया असायचा त्यांचा, तसाच पदमसिंह पाटलांनी पक्षाचा प्रत्येक गावात एक मुखिया नेमला होता. आजपर्यंत त्या एका मुखियाच्याच मा- पाठीशी चालावं लागायचं. तर देश स्वतंत्र झाला, मराठवाडा झाला, आता जिल्हा स्वतंत्र झाला. आणि कुठंतरी सर्वसामान्याला जे लागतं, काय लागतं सर्वसामान्याला? फोनवर बरेच लोक विरोधक म्हणले की बाबा फोनवर काय काम होतंय का, परंतु सर्वसामान्याचं कामच काय हो? लागणारी वीज, चांगला रस्ता, पाणी, स्वच्छ पिण्याचं पाणी आणि जास्तीत जास्त पोलीस स्टेशन आणि सवार सरकारी दवाखाना. सगळ्यात मोठं जर काम शेतकऱ्याचं आणि सर्वसामान्याचं असेल तर तहसीलच्या पुढं जात नाही. मग ही सगळी कामं फोनवरच होणारी आहेत ना. त्याच्यामुळं जी आजपर्यंत फोन घेतले आणि सेल्फी घेतली आणि जी गोरगरिबाची कामं केली त्या.
ओम दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओम दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
जय शिवाजी.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें.